ganpati bappa म्हणजे शिव आणि शक्ती या दोन्ही शक्ती मिळून गणपती बाप्पा आहेत हो. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी अशी एक घटना घडली होती की त्यावेळी संपूर्ण हे विश्व, देव गंधर्व आणि स्वर्गातील सगळे देव, या सगळ्या देवांना पळवून लावलं होतं एका भयंकर अशा राक्षसानं. या पृथ्वी तलावरती देवांची पूजा बंद केली होती आणि गणपती बाप्पाची पूजा बंद केली होती. असा हा भयंकर राक्षस. आणि या भयंकर राक्षसांना मारण्याचं काम, त्याला दंड देण्याचं काम आपल्या गणपती बाप्पानं केलं होतं. म्हणजे संपूर्ण ह्या विश्वाला, देवांनाही तारणारा आपला गणपती बाप्पा आहे. आणि त्यावेळी गणपती बाप्पानं धुम्रकेतू नावाचा अवतार घेतलेला होता. धुम्रकेतू भयंकर असा अवतार. आणि सुंदर अशी या अवताराची कथा आज आपण ऐकणार आहोत. कोण होता राक्षस, या कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गणपती बाप्पाच्या धुम्रकेतू अवताराची कथा जरी नुसती ऐकली तरी आपल्या जीवनातली संकट दूर होतात. ज्या भूमीवरती बसून तुम्ही कथा ऐकताय, ज्या घरामध्ये, त्या घरातील वाईट शक्ती वाऱ्यासारखी पळून जाते. अशी ही सुंदर कथा ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, ऐका आणि शेवटी गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर करा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर मित्रांनो, लाखो वर्षापूर्वी सतयुगामध्ये म्हणजेच ब्रह्मलोकात देवांची सभा चालली होती आणि या सभेचं नेतृत्व ब्रह्मदेव करत होते. आणि ब्रह्मदेवानं सगळ्या देवांच्या सहमतीनं सूर्यदेवाला कर्मराज्य आणि या कर्मराज्याचा अधिकार दिलेला होता. आता सूर्यदेवाला आनंद झाला आणि गर्वही त्या ठिकाणी झाला. आणि एके दिवशी सूर्यदेवाला जोराची शिंक आली. अहो, ही शिंक साधीसुधी नव्हती, कारण या शिंकेतून एक भयंकर असा राक्षस तयार झाला. आणि सूर्यदेवालाही त्या ठिकाणी आश्चर्य वाटलं, कारण शिंक ही देवांना येत नाही. तो तयार झालेला भयंकर असा राक्षस सूर्यलोकातून ब्रह्मांडामध्ये फिरू लागला आणि त्यावेळी देवांनाही कळालं नाही, परंतु राक्षस गुरु शुक्राचार्यांना आभास झाला आणि ते लगेच त्याच्या समोर प्रकट झाले. आणि त्यावेळी शुक्राचार्यांनी त्याच्या स्वभावानुसार एक नवीन नाव त्याला दिलं, त्याला एक ओळख दिली आणि ते नाव म्हणजे अहंतासूर. आणि त्याला नवीन एक लक्ष त्याच्या डोळ्यासमोर आणलं की तू करायचं काय. अहंतासुराला सांगितलंस की शेकडो वर्ष गणपती बाप्पाची तू तपश्चर्या करायची. अहंतासूर तयार झाला आणि त्या तपासाठी शुक्राचार्यांनी त्याला समजून सांगितलं की तू पृथ्वीच्या एका घनदाट जंगलामध्ये त्या ठिकाणी जायचं आणि गणपती बाप्पाची तपश्चर्या करायची. आणि अहंतासूर राक्षसाने आपल्या गुरुचं बोलणं ऐकलं आणि गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी तो एका घनदाट जंगलामध्ये तपश्चर्या करू लागला. शेकडो वर्षाचा काळ निघून गेला तरी श्री गणेश प्रकट झाले नाहीत. हे गुरु शुक्राचार्यांना कळालं आणि ते चिंतेत पडले, कारण शेकडो वर्षाचा काळ निघून गेला. त्यांना चिंता होती की जर शेकडो वर्षानंतर गणपती बाप्पा प्रकट नाही झाले तर अहंतासूर तपश्चर्या बंद करेल. गुरु शुक्राचार्यांनी महादेवांचं ध्यान केलं. महादेव प्रकट झाले हो. आणि महादेवांनी गुरु शुक्राचार्यांना सांगितलं की योग्य वेळ आल्यानंतर गणपती नक्की दर्शन देतील अहंतासुराला. आणि त्यावेळी शुक्राचार्य गुरु शांत झाले. परंतु मित्रांनो, शेकडो वर्षाचा काळ गेला तरी हा अहंतासूर जो राक्षस आहे ना, तो आपल्या तपापासून विचलित अजिबात झाला नाही. गणपती बाप्पाचं नामस्मरण करत होता आणि तो आपल्या तपचार्यामध्ये लीन होऊन गेला होता. आणि शेवटी तो दिवस आला महादेवांनी सांगितल्याप्रमाणे. हजारो वर्ष या ठिकाणी या अहंतासुरानं गणपती बाप्पाची तपश्चर्या केली, हजारो वर्ष. कारण राक्षस तपश्चर्या करण्यात फार माहीर. आणि हजारो वर्षाचा काळ गेल्यानंतर गणपती बाप्पा अहंतासुराच्या समोर प्रकट झाले. आणि त्यावेळी या अहंतासुराने गुरु शुक्राचार्यांच्या सांगण्यानुसार गणपती बाप्पाकडे शक्तिशाली वर मागितला की देवी देवता गंधर्व हे मला कधीही पराजित करणार नाहीत, देवा तुम्ही मला असा वर द्या. गणपती बाप्पाला सांगितलं. आता हजारो वर्षाची तपश्चर्याने बाप्पा तर प्रसन्न झाले. बाप्पाने तथास्तु म्हटलं, देवी देवता गंधर्व तुला पराजित करू शकणार नाही, परंतु फक्त माझ्यातून तुझा पराजय होईल. एक हातचा राखला बाप्पाने त्या ठिकाणी आणि त्या राक्षसाला वर दिला. तथास्तु म्हटलं आणि गणपती बाप्पा अंतर्धान पावले. अहंतासूर हा राक्षस आनंदी झाला, परंतु शेवटी राक्षसी वृत्ती हो. लगेच बाप्पाने जे वरदान दिले त्याच्यामध्ये ताकद आहे का नाही हे त्याने पाहिला लगेच. आणि नंतर अहंतासूर गुरु शुक्राचार्यांना भेटण्यासाठी गेला. सगळं सांगितलं की गणपती बाप्पानं कशा प्रकारचा आशीर्वाद दिलाय. आणि नंतर शुक्राचार्यांनी या अहंतासुराला पूर्ण ब्रह्मांडाचा शक्तिशाली राक्षस हे ठरविलं, मान दिला आणि राक्षसांचा राजा म्हणून त्या ठिकाणी नियुक्त केलं. आणि याच्यानंतर अहंतासुराच्या हातात संपूर्ण राक्षसी सेना आली या पृथ्वीतलावरील, पाताळातील, आणि त्याच्याकडं गणेशानं दिलेली अफाट शक्ती होती, वर होता. आणि गुरु शुक्राचार्यांच्या सांगण्यानुसार पूर्ण ब्रह्मांडाचा कानाकोपरा हा राक्षस धुंडू लागला. ज्या ज्या ठिकाणी राज्य आहेत त्या राजांना तो हरवत होता आणि असुर शक्तीचं साम्राज्याचा आपला विस्तार करत होता. एवढंच नाही तर देवता गंधर्व यांना हरवलं या राक्षसानं आणि संपूर्ण राक्षसी साम्राज्य पसरविलं. कित्येक वर्षाचा काळ निघून गेला. अहंतासूर ताकदवार बनू लागला, त्याला अभिमान वाटत गेला आणि एके दिवशी त्यानं स्वर्गावरती आक्रमण केलं. स्वर्गातल्या इंद्रदेवाला हरवलं. सगळे देव स्वर्गातून घाबरून निघून गेले आणि स्वर्गावरती राक्षसांचं राज्य आलं. स्वर्गलोक ताब्यात घेतला गेला. पुढे नंतर हा जो अहंतासूर राक्षस होता की आपल्या गुरु शुक्राचार्यांचंही तो ऐकत नव्हता. पुढे पुढे गर्व झाला त्याला. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये लोक त्याला घाबरू लागले आणि त्याला पुढे नाव पडलं अभिमानासूर. अभिमानासुराचं नाव जरी घेतलं तर देवही थरकाप कापत होते. विचार करा, देवांनाही थरकाप होत होता. पूर्ण ब्रह्मांड त्याच्या नावानं घाबरू लागलं. ऋषी मुनी साधू तपचार्या बंद केल्या. या पृथ्वीतलावरती देवाचं नाव घेणं बंद केलं होतं. जो कोणी देवाचं नाव घेईल त्याला मृत्यूदंडाची शिक्षा तो देत होता. साधू संत घाबरू लागले. संपूर्ण या विश्वामध्ये देवी देवतांची पूजा बंद झाली होती. एवढंच नाही तर गणपती बाप्पाची सुद्धा पूजा बंद केली होती या राक्षसानं. आणि जो ऐकत नाही त्याला तो मृत्यूदंड द्यायचा. ऋषी मुनी गंधर्व साधू त्रिदेवताकडे गेले आणि त्यांना ही सगळी घडलेली हकीकत सांगितली. आणि त्यावेळी त्रिदेवतानं ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवतांना सांगितलं की याच्यातून जर तुम्हाला सुटका पाहिजे असेल तर गणपती बाप्पाची तुम्ही पूजा करा, गणपती बाप्पाचं ध्यान करा. देवी देवता गंधर्व ऋषी मुनी एका पृथ्वीच्या शांत वातावरणात जाऊन बसले. गणेशाची आराधना चालू केली. कित्येक वर्षानंतर गणपती बाप्पा साधू ऋषीमुनी देव यांच्या समोर प्रकट झाले. सगळ्यांनी सांगितली व्यथा, या पृथ्वीची अवस्था काय झाली, स्वर्गावरती राक्षस आले. देवाला तर माहिती आहे सगळं, गणपती बाप्पाला पण सगळं सांगितलं की देवा आता तुम्हीच आम्हाला वाचवू शकता, गणपती बाप्पा वाचवा आम्हाला. या राक्षसाला दंड देण्याचा अधिकार फक्त तुम्हालाच आहे. गणपती बाप्पांना त्या ठिकाणी साधू ऋषी मुनीला सांगितलं, घाबरू नका, मी या राक्षसाला दंड देतो अभिमानासुराला, की परत तो या पृथ्वीतलावरती दिसणारच नाही असा त्याला दंड देतो. आणि गणेशानं प्रथम या अभिमानासुराच्या म्हणजेच अहंतासुराच्या स्वप्नात गेले गणपती बाप्पा, कारण तो भक्त होता गणपती बाप्पाचा. त्याला समजून सांगितलं की बाबा तुला अहंकार झालाय, मी दिलेल्या ताकदीचा तू वापर गलत करतोय. परंतु या राक्षसाने ऐकलं नाही त्या ठिकाणी. त्याच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पानं धुम्रकेतू अवतार धारण केला बाप्पानं या राक्षसांना दंड देण्यासाठी. अहो, धुम्रकेतू अवतार एवढा भयानक होता, म्हणजे धुम्रकेतू अवतारामध्ये गणपती बाप्पानं एक पाऊल जर टाकलं तर संपूर्ण पृथ्वी हादरत होती, भूकंप झाल्यासारखी. गणपती बाप्पाचा हा धुम्रकेतू अवतार पाहून आसुरी सैन्य थर कापत होतं. आसुरी सैन्य लाखोंच्या संख्येनं गणपती बाप्पाच्या पुढं म्हणजे धुम्रकेतू अवताराच्या समोर हे राक्षस सैन्य उभं होतं आणि अवतार पाहिला आणि यातला अर्ध सैन्य पळून गेलं. एवढा भयानक अवतार होता. अक्षरशः अहंतासुरही घाबरू लागला. त्याला वाटत होतं की आता आपला पराभव निश्चित आहे, परंतु तरीही त्यानं आपल्या सैन्यांना आदेश दिला गणपती बाप्पावरती आक्रमण करण्याचा, धुम्रकेतू अवतारावरती. अहो, धुम्रकेतू अवतारानं एक जरी हात पुढं केला तर हजारो या ठिकाणी राक्षस जाग्यावरती जळून खाक होऊन जातो. संपूर्ण हे आसुरी सैन्य जळून गेलं आणि जे काय वाचलं घाबरून पळालं ते पाताळात निघून गेले. आणि शेवटी अहंतासूर म्हणजेच हा अभिमानासूर घाबरला बघा, समोर पाहून उग्र रूप धुम्रकेतू अवताराचं. त्याला माहीत होतं की आपण जर लढलो तर जळून जाऊ आता या ठिकाणी. आणि या अहंतासूर म्हणजेच अभिमानासूर गणपती बाप्पा समोर नतमस्तक झाला या धुम्रकेतू अवतारासमोर की बाप्पा मला वाचवा, मला मृत्यूदंडाची शिक्षा देऊ नका. गणपती बाप्पांनी म्हणजेच धुम्रकेतू अवतारानं त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली नाही, कारण त्यानं सुद्धा हजारो वर्ष गणपती बाप्पाचं नामस्मरण केलं होतं. त्यावेळी धुम्रकेतू अवतारानं म्हणजेच गणपती बाप्पानं सांगितलं की तुला मी दिलेली शक्ती आहे त्याचा तू गलत उपयोग केला, विश्व कल्याणासाठी तू उपयोग केला नाही, की स्वर्गाच्या राजालाही तू बंदी बनवण्याचं काम केलं, देवी देवतांना त्रास दिला, साधू संतांना त्रास दिलास, तुझी शक्ती मी आता वापस घेतो. मग गणपती बाप्पानं जे वरदान त्याला दिलं होतं, देव गंधर्व तुला कुणी हरू शकणार नाही, ते वरदान बाप्पानं माघारी घेतली, शक्तीच घेतली माघारी त्या राक्षसाकडून, अहंतासुराकडून. आणि त्याला सांगितलं गणपती बाप्पानं की तुला आता पाताळात जावं लागल, तुला आता या पृथ्वीतलावरती राहता येणार नाही, तरच तू वाचशील. अहंतासूर म्हणजेच अभिमानासूर घाबरला, गणपती बाप्पाच्या पायाशी नतमस्तक झाला आणि बाप्पाच्या सांगण्यानुसार तो पाताळात निघून गेला. सुंदर अशी कथा ही गणपती बाप्पाच्या धुम्रकेतू अवताराची आहे हो. तर मित्रांनो, या कथेतून आपल्याला एकच घ्यायचे की देवतांच्यावरती आलेलं संकट हे गणपती बाप्पांनी घालवलं हो.
म्हणून विचार करा, जीवनामध्ये कधीही संकट आलं तरी संकटाचा सामना करण्याची ताकद तुम्हाला गणपती बाप्पा देतील. फक्त नामस्मरण घ्या आणि त्या कार्यासाठी निघून जा, ते कार्य सिद्धीच होणार हे निश्चित. अशी ताकद आपल्या गणपती बाप्पाची आहे. सेवा करा मनापासून, गणपती बाप्पाची थाप तुमच्या पाठीवरती नक्की राहणार हे निश्चित. ही जर माहिती आवडली असेल ना तर गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.